ना चर्चा चर्चा जगात पांगवयली. मग बबनी बाबा वयाची गादी बाबाची चांगवयली. मग गडाना याची ना चर्चा चर्चा होती ना जागो जागा. आधी येऊन गडच बघा, मग शास्त्रीच्या मागच लागा. मग गडाना याची ना चर्चा चर्चा होती ना जागो जागा. आधी येऊन गडच बघा, मग शास्त्रीच्या मागच लागा. चला गडच पाया याला, मग बबनी गडानावर माती लागाना पाया याला. मग गडाना याची ग चर्चा चर्चा होती ना गाऊ ना गाऊ, नाही कुणाचं ऐकून घेत. नामदेव शास्त्री ना त्यांचं नाव. काशी की आर अनार्थी अपराध, बीडजीला घ्या तुम्ही पदरात. नका करू बाबाचा अपमान, गडाची जाईन शान. अनार्थी अपराध, बीडजीला घ्या तुम्ही पदरात. काशी केली मथुरा केली पाहिली द्वारका, मुंड्यावानी नेता शास्त्रीवाणी साधू व्हायचा नाही बर का. काशी केली मथुरा केली पाहिली द्वारका, मुंड्यावानी नेता शास्त्रीवाणी साधू व्हायचा नाही बर का.